Mumbai Goa राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्टच्या चौपदरीकरणाचं काम मागील सतरा वर्षापासून रेंगाळलेलं आहे. महामार्गाच्या दुरा दुरावस्थेमुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात झालेले आहेत आणि सध्या जर आपण या महामार्गाची परिस्थिती पाहिली तर ठिकठिकाणी खड्डे, दगडगोटे, त्याबरोबरच रस्त्याची चाळण झालेली आहे. दुभाजक असतील किंवा पुलांची कामं देखील अर्धवट अवस्थेत आहेत. परिणामी या महामार्गावर दिवसेंदिवस अपघातांची संख्या देखील वाढताना दिसते.
जवळजवळ ही दहा ते बारा वर्ष झाली मी ट्रॅव्हल करतो आहे बाय रोड, बाय रोडने, बसने करतो आहे, स्वतःच्या गाडीने करतो आहे. जो अजूनपर्यंत जसा रस्ता आहे ना तसाच आहे. नॉर्मली मी काही ठिकाणी चांगला झालं आहे, काही ठिकाणी जे आहे हे परिस्थिती बघताय तुम्ही किती खड्डा आहे, इथे किती जणांचा बली गेला आहे ऑलरेडी या हायवेला. तर जवळ लवकरात लवकर शासनाने आपल्या याच्यावर हे करून लवकरात लवकर कारवाई करून रोड
हे जे पेवर ब्लॉक बसवले यांची अवस्था बघताय तुम्ही, काय झाले परिस्थिती?
हे हायवेला ॲक्च्युली बसवले, हे फुटपाथला बसवण्याचे ते तुम्ही हायवेला लावले, हे काय बरोबर वाटतंय का तुम्हाला? सिमेंट कॉन्क्रीटचे सगळं चालू आहे तुमचं काम सगळी ठिकाणी, मग इकडे ॲटलिस्ट डांबरीकरण तर करायचं होतं जोपर्यंत महामार्ग होत नाही आपला तोपर्यंत.
ह्या रोडाला तुम्ही बनवाल का नाही बनवाल तो तरी आम्हाला सांगा ना तुम्ही. मी टेम्पलाची रहिवासी मामा आहे, तेव्हा ह्या रोडाचा तुम्ही काय करता हो तो आम्हाला प- पहिले मालूम करा की कधी बनणार आणि केव्हा बनणार म्हणून. हे सगळं खड्डं पहिले होतं, खड्डं नाही होते, आता डबल खड्डं बनलं.
मी आता सध्या ज्या महामार्गाच्या क्षेत्रामध्ये उभा आहे ते लोणेरे ते वडपाले हे ठिकाण आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की जे पेवर ब्लॉक या ठिकाणी बसवलेले आहेत ते पेवर ब्लॉक हे उखडून पडलेले आहेत. तर मोठमोठे वजनदार वाहनं या ठिकाणी जात असल्यामुळं ते पेवर ब्लॉकचे छोटे छोटे तुकडे होऊन ते रस्त्यापासून बाजूला झालेले आहेत. आपण जर विचार केला तर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महामार्गाची पाहणी केली होती आणि संबंधित अधिकाऱ्यांना जलद गतीने या महामार्गाची सुधारणा व्हावी अशा सूचना दिल्या होत्या. मात्र जर आपण पाहिलं तर या महामार्गावर आता चार महिने या पाहणी दौऱ्याचे निघून गेले तरी देखील महामार्गाची परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. या महामार्गावर जर म या एक वर्षामध्ये अपघातांची जर संख्या आपण पाहिली तर या अपघातांच्या संख्येमध्ये एकूण सातशेहून अधिक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. तर या यामध्ये साडेसहाशेहून अधिक लोक गंभीर जखमी झालेले आहेत, तर अडीचशेहून अधिक लोकांचा निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. मागील सतरा वर्षामध्ये जर अपघाताची आकडेवारी पाहिली तर लाखो लोक निष्पाप जीव या ठिकाणी अपघातामध्ये जखमी आणि विकलांग झालेले आहेत, तर हजारो निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे.
आज हे चाळीस वर्षे तीस वर्षे आम्ही जातो या रस्त्याने, आम्हाला किती तकलीफ होते, किती ॲक्सिडंट होते, किती काय होते, ह्याच्यामुळं तुम्ही सरकार आमचा जवळ असताना आज चांगले मंत्री बनायला झालेत, ते मंत्री बनून तुम्ही काय आमचा काय आमच्याकडं बघत नाही, कोकणामध्ये काय चाललंय काय नाही, किती काय नुकसान होते, किती काय होते, त्याच्यामुळं त्यांनी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं, हा रस्ता लवकर बनावा.
याची परिस्थिती एवढी गंभीर आहे, एवढी असं वाटतोय की ह्या शंभर वर्षात होणारच नाही हा हा रोड. जे प्युअर ब्लॉक शिंदे साहेबांच्या नेतृत्वात लावले गेले त्यांची अवस्था एवढी खराब आहे की सर्व उखडलेले आहेत, एवढा त्रास होतोय, अपघाताचं प्रमाण वाढलं आहे.
सरकार या मुंबई गोवा महामार्गावर किती निष्पाप जीवांचं बळी घेणार असा संतप्त सवाल जनतेतून उठवला जात आहे. तर पेवर ब्लॉक मुंबई गोवासारख्या नॅशनल हायवेवर किती उपयुक्त ठरतात आणि त्याचा दर्जा आणि किती निकृष्ट काम आहे हे देखील आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. लवकरात लवकर महामार्गाचं चौपदरीकरण व्हावं आणि नागरिकांच्या जीवाची सुरक्षा बाळगावी अशी मागणी आता जोर धरताना दिसत आहे. राईट अँगलसाठी धम्मशील सावंत, raigad, konkan.